गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
नमस्कार, मी नितीन शिंदे, Bol Bindasमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. Bol Bindasच्या वतीनं आज मी श्री गणेशाच्या फेस्टिवल निमित्त श्री गणेशाची जे आगमन होणार आहे त्याची लगबग सगळीकडे सुरू आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर श्री शंकर महाराज सेवा मंडळ चिंचवडमध्ये आलो आहे आणि या सेवा मंडळाच्या माध्यमातून अनेक उपक्रम राबवले जातात. मग वृद्धाश्रम असेल किंवा गोरगरिबांसाठी मदत असेल, औषधोपचार असेल, मुलामुलींच्या शिक्षणासाठी असेल, असे अनेक उपक्रम या मंडळाच्या माध्यमातून राबवले जातात. आणि त्या मंडळाचाच एक उपक्रम आहे, श्री गणेशाचं आगमन होतं आहे आणि त्या पार्श्वभूमीवर खूप मोठ्या प्रमाणात आपण पाहत असाल तर खूप मोठ्या प्रमाणावर इथं आपल्याला श्री गणेशाच्या मूर्ती दिसत आहेत आणि ह्या एवढ्या मोठ्या प्रमाणात मूर्ती आहेत आणि ह्या याच्यापासून काय म्हणजे ह्या मूर्ती एका बाजूला त्या विक्रीसाठी ठेवल्यात का, का नक्की काय आहे हे सगळं आपण जाणून घेणार आहोत आणि त्यासाठीच आपण आता इथं आलो आहोत. तर आपण जाणून घेऊया नक्की, त्यांच्याशीच आपण थेट चर्चा करूया की नक्की काय. आता आपण श्री शंकर महाराज मंडळाच्या वतीनं राबवण्यात येत असलेला उपक्रम जो श्री गणेशाची मूर्ती आहे, या ज्या सगळ्या शाडूच्या मूर्ती दिसतात आपल्याला आणि हा उपक्रम काय आहे हे आपण जाणून घेण्यासाठी आलो आहोत. तर आपल्यासोबत आहेत डॉक्टर अविनाश वैद्य सर, जे संस्थापक आहेत या मंडळाचे आणि गेल्या अनेक वर्षापासून हे यात काम करतायत. त्यांच्याबरोबर त्यांचे सगळे ट्रस्टी असतील, कार्यवाहक असतील किंवा त्यांचा एकूणच सगळी टीम असेल, ही सगळीसुद्धा आपल्याला इथं दिसते. आपण सगळ्यांशी बोलणार आहे, प्रयत्न करणार आहे की त्यांचा एकूण उपक्रम हा काय असतोय. तर सर, हा उपक्रम केव्हा सुरू झाला आपला आणि नक्की उपक्रम काय आहे?
नमस्कार, मी डॉक्टर अविनाश वैद्य, व्यवसायाने वैद्यकीय व्यावसायिक आहे, पॅथॉलॉजिस्ट आहे. गेले 40 वर्ष इथे प्रॅक्टिस करतो आहे पिंपरी चिंचवडमध्ये आणि आम्ही गेले 12 वर्ष हा गणेश मूर्तींचा उपक्रम राबवतो आहे. Murti Amchi Kimmat Tumchi. शुद्ध शाडू मातीच्या आणि नैसर्गिक रंगातच रंगवलेल्या या मूर्ती आहेत. या मूर्तींची घडणावळ ही फक्त मातीच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे आणि त्याच्यावरती जे वरती जे रंग दिसतात ते रंगसुद्धा अतिशय नैसर्गिक आहेत. हळद, कुंकू, बुक्का, गेरू, गुलाल असं निसर्गाने जे काही आपल्याला दिलेलं आहे त्याचा भरभरून वापर करून आपण या मूर्ती तयार केलेल्या आहेत. फॅक्टरी प्रोड्युस्ड अशी एकही गोष्ट आपण या गणपती मूर्तीच्या निर्मितीत वापरलेली नाही आहे, कारण आपल्याला धर्मशास्त्रानुसार, वेदानुसार सांगितलेलं आहे की मातीची मूर्ती असावी, मृत्तिका किंवा पार्थिवाची मूर्ती असावी आणि त्यामुळे प्लॅस्टर ऑफ पॅरिस किंवा तत्सम पदार्थ टाळून आपण ही मूर्ती तयार केलेली आहे. आणि ही धर्मशास्त्राच्या दृष्टीने तर योग्य आहेच, पण पर्यावरणाच्या दृष्टीनेसुद्धा कुठलाही घातकी पदार्थ याच्यात मिसळलेला नाही आहे. आणि अशी ही मूर्ती भाविकांनी घेऊन जावी आणि भरभरून आशीर्वाद द्यावा अशी आमची विनंती आहे.
आपण पाहतोय की आपण अनेक गणेशोत्सव पाहतोय. गणेशोत्सव म्हणलं की उत्सवाला उधाण आलेलं असतं, आनंदाची भरती आलेली असते आणि अशा या सगळ्यामध्ये हा गणेशोत्सव साजरा होतो. आपण पाहतोय त्याचं विडंबनसुद्धा आपण पाहत असतो की अनेक वेळा अनेक मंडळं काय करतात किंवा काय, पण अगदी वैद्य सरांसारखी अशी काही माणसं आहेत की अशा काही वेगळा उपक्रम राबवून वेगळा संदेश देण्याचा प्रयत्न करतात. की त्यांनी गणेशाच्या मूर्तीसंदर्भातलं खूप चांगल्या पद्धतीने सांगितलं की गणेशाची मूर्ती असावी कशी आणि ती शाडू माताची का असायला पाहिजे, शाडूची वगैरे. आणि त्याचं आत्ता जे आपण पाहतोय, तुम्ही पाहत असाल, हे रंगकामसुद्धा दिसतंय. तर हे एकदम नॅचरल आहे, हळद कुंकू किंवा अशा यांनी वापरून हे सगळं रंगकाम केलेलं दिसतंय. तर ह्या सगळ्या उपक्रमाला शुभेच्छा आहेतच, परंतु हे त्यांच्या डोक्यात कसं आलं किंवा हा त्यांचा विचार कसा त्यांना वाटला की आपण असा काहीतरी उपक्रम करावा, हेही त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया.
Murti Amchi Kimmat Tumchi. खरं म्हटलं तर ह्या संकल्पनेचं बीज 40 वर्षापूर्वी माझे एक किरण माळी म्हणून रिक्षाचालक होते मित्र, पेशंट होते, त्यांच्याकडनं मला मिळालं. त्यांनी मला ही संकल्पना दिली आणि त्या संकल्पनेवरती एक सुंदर इमारत आम्ही सर्वांनी बसून उभी केली आणि आज हे मूर्त स्वरूप आलेलं आहे. सणासुदीचे दिवस आहेत, दानधर्माचं महत्त्व आहे, गणपती आद्य देवता आहे आणि त्या आद्य देवतेला स्मरून आपण भरभरून दान करा. कुटुंबासाठी, स्वतःसाठी तर कुणीही जगतं, या समाजासाठी, उपेक्षितांसाठी, वंचितांसाठी, दुर्लक्षितांसाठी आपण थोडंसं सणासुदीच्या काळात काहीतरी वेळ द्यावा, विचार करावा आणि त्यांना थोडंसं दान द्यावं. आणि या संकल्पनेतून मूर्ती आमची किंमत तुमची या भावनिक अशा कल्पनेला आम्ही जोड दिली आणि आज आम्हाला त्याचं खूप सुंदर स्वरूप 12 वर्षात पाहायला मिळत आहे.
श्री शंकर महाराज सेवा मंडळाचे ट्रस्टी आहेत, कार्यवाहक आहेत आशुतोष जाधव सर, त्यांच्याशी आपण बोलूया. जाधव सर, हे सेवा मंडळ आहे आपलं, शंकर महाराजांच्या नावावर, सद्गुरू शंकर महाराजांच्या नावावर आपण चालवतोय. ह्या मंडळाच्या माध्यमातून काय काय उपक्रम राबवले जातात?
या मंडळाच्या माध्यमातून आपला snehsavali आपलं घर हे आपलं वृद्धाश्रम आहे, जिथं आत्ता आपले 24 आजी आजोबा इथं आहेत. त्यानंतर आपण त्यांच्या मदतीसाठी म्हणून ही मूर्ती आमची किंमत तुमची हा एक उपक्रम केला आहे, ज्यातून सरांनी दिलेल्या माहितीप्रमाणे आपलं जे काही अर्थार्जन होतं त्याच्यावर आपण विविध उपक्रम करतो. पहिले म्हणजे वृद्धाश्रम, दुसरं आपल्याला जे काही गरजू समाजात गरजू लोकं आहेत ज्यांची फी भरणं किंवा त्यांची शालेय शिक्षणाची त्यांना मुभा मिळत नाही आहे, कारण की त्यांना पैशाची अडचण आहे. सो तिथं अर्थार्जनचा प्रॉब्लेम येतो आहे, तिथे आपण त्यांना पैशाच्या स्वरूपात देणगी कशा की त्यांची फी भरू शकतो आपण. किंवा काही लोकांचं ऑपरेशन पेंडिंग आहेत, काही लोकांना पैसे नसल्यामुळे ऑपरेशन होत नाही, ती वैद्यकीय मदत आपण देतो. त्याचप्रमाणे आत्तापर्यंत आपण संस्थेमार्फत 1800पेक्षा जास्त ब्लड डोनेशन कॅम्प, रक्तदान शिबिर आपण करतो. दर महिन्याला आपण 1 ते 2 ब्लड डोनेशन कॅम्प आपण घेतो आहोत.
त्याचप्रमाणे झाडं लावणं असेल किंवा इको फ्रेंडली मूर्ती असतील, कोणाला शालेय वह्या पुस्तकांचं वाटप असेल, त्या गोष्टी आपण करतो आहे. प्लस आपण तुम्हाला दरवर्षी डोनेशन देणं पॉसिबल नाही आहे, तर दान स्वरूपात आपण स्क्रॅप बँक आपली कन्सेप्ट युनिक कन्सेप्ट आहे. सो ती स्क्रॅप बँक कन्सेप्ट आहे जिथे तुम्ही तुमची कोणतीही वह्या पुस्तकं, पुठ्ठा, रद्दी हे तुम्ही आम्हाला दान म्हणून देऊ शकता. आमचे कार्यकर्ते तुमच्या घरी येऊन ते दान कलेक्ट करतात. त्याप्रमाणे जर तुम्हाला कोणाला वाटत असेल की मी धान्य देऊ शकतो, welcome, तुम्ही धान्य देऊ शकता. तुम्हाला वेळ द्यायचा आहे, तुम्ही वेळ द्या. आज आपल्या आजी आजोबा आहेत त्यांना काही हेल्प होते. ही मोठा इतका प्रकल्प आपण करतो जिथे 2400 जवळपास या मूर्ती अवेलेबल आहेत, तिथे तुम्हाला काय दान करायचं आहे ते तुम्ही दान करू शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला कोणत्याही समाजात कुठल्याही क्षणाला जर काही मदत लागली, आमचे 200 कार्यकर्ते यासाठी झटत आहेत. कोणत्याही प्रकारची तुम्हाला मदत लागली, 24 तास आपली तिथं सेवा आहे. हे एक NGO आहे, सामाजिक संस्था आपण चालवलेली, समाजाने समाजासाठी चालवली संस्था, असं सरांचं पहिल्यापासून ब्रीदवाक्य आहे. त्याप्रमाणे आपण ते झटतो.
ही कोणाचा एकट्याच्या व्यक्तीचं नाही आहे, हे सगळ्यांचं आहे.
हे आपलं सगळ्यांचं आहे, कोणाचं एकट्याचं नाही आहे. ॲक्च्युली सरांनी आणि मॅडमनी सुरू केलं, पण त्यांचं इतकं मोठं मन आहे की हे माझं नाही, हे आपलं आहे.
ही तुम्हाला वृद्धाश्रमाची किंवा या अनाथाश्रमाची संकल्पना कधी आणि कशी सुचली?
खरं सांगायचं तर वैद्यकीय शिक्षण घेत असतानाच समाजात जे रुग्ण आहेत किंवा जे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतात त्यांना रक्ताची गरज भासते आणि ती रक्ताची गरज पूर्ण करताना त्यांना खूप त्रास होतो हे लक्षात आलं होतं. तेव्हा जेव्हा आम्ही वैद्यकीय व्यवसायाला सुरुवात केली त्याच वेळेला असं ठरवलं होतं की आपण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. समाजाचं ऋण फेडणं हे प्रत्येकाची गरज आहे. पॅथॉलॉजिस्ट असल्यामुळे आमचा रक्ताशी रोजचाच संबंध होता आणि आम्ही आमच्या संस्थेची सुरुवात रक्तदान शिबिरांपासून केली.
तुम्हाला ही संस्था चालवण्यासाठी काय निधीची आवश्यकता भासत असेल, मग ते निधी तुम्ही कशा पद्धतीनं तुम्हाला मिळतो किंवा त्याचं नियोजन तुम्ही कशा पद्धतीनं करता?
आत्तापर्यंत मला सांगायला आनंद वाटतो की जवळजवळ 1800हून जास्त रक्तदान शिबिरं आमच्या संस्थेने भरवलेली आहेत. या सगळ्या प्रवासात आम्हाला आमच्या विचारांचे, चांगल्या विचारांचे समविचारी असे स्वयंसेवक मिळत गेले आणि आम्हाला विश्वास आला की ह्या स्वयंसेवकांच्या मदतीने आपण आणखीनही काही करू शकतो. त्यानंतर आम्ही आमच्या निःशुल्क वृद्धाश्रमाची स्थापना केली. त्याचबरोबर आमची संस्था अनेक गरीब विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण पूर्ण करायला मदत करते, गरीब रुग्णांना मदत करते, सैनिकांच्या विधवा पत्नींसाठी मदत करते. हे सगळे उपक्रम आम्ही हळूहळू सुरू करत गेलो, कारण आम्हाला समाजाचा वाढता पाठिंबा होता. जे काही चांगलं काम आम्ही सुरू केलं त्यासाठी आम्हाला भरघोस मदत मिळत गेली. सुरुवातीला हे सगळा प्रवास अवघड होता, परंतु अनेक अभिनव कल्पना आम्हाला सुचत गेल्या. घरोघर जाऊन रद्दी गोळा करणं असो, जे आपण सहज आपल्याला महिन्याला 40-50 रुपये रद्दीचे मिळतात ते आम्हाला दान करणं असो, त्यानंतर हा गणपतीचा उत्सव असो, त्यावेळेला आम्ही हे मूर्ती आमची किंमत तुमची असे हे पर्यावरण स्नेही गणपतींचा दालन लावणं असो, या अनेक अभिनव उपक्रमातून आम्हाला आमचा निधी कसा गोळा करायचा या कल्पना सुचत गेल्या.
आपण या संस्थेमध्ये कधीपासून काम करता इथं?
गेली 11 वर्ष वृद्धाश्रमाच्या पहिल्या दिवसापासून मी वृद्धाश्रमाचं सगळं काम बघते. श्री शंकर महाराज सेवा मंडळ चिंचवड ह्या संस्थेमध्ये मी स्वयंसेविका म्हणून काम करते. स्नेहसावलीमधील सगळ्या आजी आजोबांचं दिवसभराचे काही बोलणं असेल, त्यांच्या काही गरजा असतील, त्या सगळ्या बघणं आणि त्यांचं केअरटेकिंग करणं हे काम मी करते.
अच्छा, मग साधारण आपल्या आश्रमात आता किती म्हणजे हे सभासद आहेत आता तिथं?
आपली कॅपॅसिटी 25ची आहे, सध्या 22-23 आजी आजोबा आहेत.
म्हणजे हे तुम्ही एक आवड म्हणून काम करता काही की एखादा असं काहीतरी?
हो, आवड म्हणण्यापेक्षा माझ्याकडे जो मोकळा वेळ आहे तो योग्य ठिकाणी आणि योग्य संस्थेमध्ये तो मला सार्थकी लावायचा होता.
मग हे काम करत असताना कसं वाटतं तुम्हाला? त्या लोकांशी गप्पा गोष्टी करताना किंवा त्यांच्या अडीअडचणी सोडवताना तुम्हाला काय त्रास किंवा असं काय काय गोष्टींचा तुम्हाला हे करावं लागतं का?
हो, सुरुवातीला मानसिक त्रास व्हायचा, कारण मी सगळं झालं की दिवसाच्या शेवटी माझ्या घरी यायचे आणि ते तिथेच असायचे. पण मग काही दिवसांनी माझ्या लक्षात आलं की ते वातावरणच घरासारखं तयार केलं तर त्यांनाही त्रास होणार नाही आणि मलाही त्रास होणार नाही. त्यामुळे आता मला त्रास होत नाही. उलट मी तिथे एखादा दिवस नाही गेले किंवा मी नाही भेटले तर त्या आजी आजोबांना चुकल्यासारखं होतं, त्यांच्यापेक्षा जास्त मला चुकल्यासारखं होतं. तो त्यांचं काम करताना आनंद होतो. आनंद ह्यासाठी होतो की कोणासाठी तरी आपला वेळ चांगला जातोय आणि कोणाला तरी आपण जवळचे वाटतोय किंवा ज्यांना समाजाने नाकारलंय त्यांच्यासाठी आपली संस्था उभी आहे, ह्यासाठी मला आनंद होतो.
अच्छा, म्हणजे पूर्वी तुम्ही काम केल्यानंतर तुम्हाला घरी आपण जातो असं फील होत असेल, पण आता तुम्हाला घर आणि आश्रम हे दोन्ही घरासारखेच वाटत.
हो, त्रास होत होता. आता मला रात्री 9 वाजले तरी तिथून पाय निघत नाही आणि प्रत्येक सणवार आम्ही तिथे इतक्या आनंदाने साजरे करतो की त्या आजी सगळ्या मला मुलीसारखं मानतात आणि मी घरी निघाले की म्हणतात आमची मुलगी सासरी चालली.
अच्छा,
म्हणजे आता सध्या हे फिलिंग आहे आम्हाला.
म्हणजे आता तुम्हाला तो वृद्धाश्रम वाटत नसून ते एक तुमचं कुटुंबच झालेलं आहे.
माझं माहेर घर आहे आणि एक कुटुंब आहे आणि तिथे जेवढे पण आजी आजोबा राहतात ते कुठेही वेगळ्या वेगळ्या घरातून आलेत किंवा ते एकत्र आलेत तर सगळ्यांना एकत्र बांधून ठेवायचं काम मला करावं लागतं.
बरोबर. सर, आपलं नाव?
माझं नाव मिलिंद कवठेकर.
अच्छा, आपण कुठून आलाय?
मी इथे चिंचवड एस्केप कॉलनीमध्ये राहतो.
अच्छा, म्हणजे इथं तुम्ही कशासाठी आलाय?
ते मी माझी दोन उद्देश आहे. एक तर गणपती तर मला बुक करायचं आहे, प्रश्नच नाही, पण हे जी संस्था आहे म्हणजे कार्य आहे त्याच्याबद्दल मला उत्सुकता होती. इथं वृद्धाश्रमाचं पण कार्य चाललं आहे आणि शंकर महाराज माझं म्हणजे बराच वेळा शंकर महाराज मठात पण जातो आणि मला I don't know म्हणजे शंकर महाराज नाव ऐकलं तर माझ्या अंगावर काटे होतं. या स्वयंसेवकांना कोणीतरी मानसिक आधार yes we are with you असं म्हणू शकतो, हे सुद्धा एक प्रकार आहेत. तर त्याप्रमाणे माझं कॉन्ट्रीब्युशन करायसाठी मी आलो इथे आणि मला यांच्या कार्यात आदर आहे आणि अभिमान पण आहे. आणि गेली 5 ते 6 वर्ष मी यांच्याकडनंच मूर्ती घेतो आहे आणि मी जवळजवळ माझ्या भरतो पण 10-15 मित्रांना फोन करून सांगितलं की तुम्ही या म्हणून. आत्तासुद्धा मी मेसेज केले यांना की इथे येऊन तुम्ही उपक्रम बघा आणि हे बघा असं म्हणून.
कधीपासून तुम्ही मूर्ती घेता इथं?
5-6 वर्ष झाली.
5-6 वर्ष झाले.
हां.
मी मृदुला मिलिंद कवठेकर, चिंचवडलाच राहते.
कुठून आलाय आपण?
आणि या मूर्तीच्या निमित्तानं माझं इथं येणं झाल्यानंतर इथं जे काय उपक्रम चालले त्याची मला आत्ता कल्पना आली आणि मी आता असं ठरवलं आहे की माझ्या उत्पन्नातला शक्य होईल तेवढा भाग इथं द्यायचा. आणि ठिकठिकाणी महाप्रसादाला आपण दानधर्म करतोच, पण त्याच्यापेक्षा जिथं गरज आहे तिथं होणं हे खूप गरजेचं आहे. आणि आत्ताच मी माझ्या मैत्रिणींना पण हे सांगू इच्छिते की तुम्हाला जे शक्य आहे, म्हणजे मी म्हणत नाही की खूप काही द्या, पण जो काय आपला खारीचा वाटा असेल तो देऊन आपण हे सगळ्या आजी आजोबांना आपण सांभाळूया आणि त्यांचे आशीर्वाद आपण मिळवूया.
आता आपण पाहिलं की फक्त श्री गणेशाचं म्हणजे श्री गणेशाच्या मूर्ती इथं देणं हा उपक्रम नाही, तर एक्झॅक्टली ह्या सगळ्या गोष्टी चालल्यात कशासाठी, अंतिम ध्येय काय आहे? आणि हे अंतिम ध्येय फक्त एखादं वृद्धाश्रम चालावा, त्यांना त्यांची सेवा व्हावी हा नाही, तर त्याच्याबरोबर निसर्गाचा समतोल कसा साधता येईल, पर्यावरण कसं साधता येईल, अशा अनेक गोष्टी आहेत. या सगळ्या आशुतोष जाधव सर आणि त्यांच्याबरोबर असलेले सहकारी त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ.
फक्त मूर्ती देणं किंवा मूर्ती वितरक हा संकल्पना नक्कीच नाही. पर्यावरणपूरक पुढच्या पिढीला आपण काय देतोय तर सुसंस्कृत पिढी घडावी, ते त्यामुळे कोणाचीही शाळेची फी अडली असेल, कोणाचं शिक्षण अडलं असेल, कोणाच्यासाठी जर एखादा दवाखान्याचा काही प्रॉब्लेम असेल किंवा कोणत्याही प्रकारची आर्थिक मदत असेल, कोणत्याही प्रकारची मदत असेल ते आपण करतो आहोत. नवीन पिढी व्यवस्थित घडावी, पर्यावरणासाठी आपली वसुंधरा जी आहे त्याला आपलं काही देणं लागतो, म्हणून इको फ्रेंडली ज्या काही गोष्टी असतील त्या सगळ्या गोष्टी आपण या संस्थेमार्फत करत आहोत.
आम्ही आत्ता 45 मुलांची शिक्षणाची फी भरतो आहे. त्या मुलांचं शिक्षण व्हावं ही आमची मनापासून इच्छा आहे आणि त्या कार्यामध्ये समाजाने मदत करावा हे आमचं ध्येय आहे. आणि यासाठी आम्ही हे जे करतो आहे, गेले 12 वर्ष या मंडळात मी आहे. या मंडळाचं एकच उद्देश आहे की समाजातील लोकांना ज्यांना कोणी सांभाळत नाही, ज्यांना आपला मुलगा म्हणायची लाज वाटत नाही, का वाटते तर तो सांभाळत नाही आहे म्हणून, त्या मुलांनी मी एक सगळ्यांना सांगतो आहे की जे काही मुलगा असो किंवा मुलगी असो, यांनी प्रत्येकाने ठरवायचं की आपली आई किंवा आपले वडील कुठल्याही समाजामध्ये गेले तर आपल्याला मान खाली घाली लागली नाही पाहिजे. तुम्ही हे करता, आई वडील का येतात वृद्धाश्रमामध्ये, आपण त्याला पूर्वक नाही पडत. मी म्हणतो घरी तुम्ही त्यांना भाकर खायला घाला, का ते आश्रमात जातील? जर गेले 25 वर्ष तुम्ही जर आईवडिलांच्या बरोबर राहता आणि पुढचे 25 वर्षे जे बायकोबरोबर राहता, बायको आधी आली का आई आधी आली मला हे सांगा. त्यासाठी तुम्ही आईवडिलांचा सांभाळ करा.
तसेच या उपक्रमांबरोबर आमचा रक्तदान शिबिराचाही उपक्रम असतो वेगवेगळ्या सोसायट्यांमध्ये. जसं की आपण पाहिलं की कोविडच्या काळात रक्ताची किती गरज होती, समाजाला समाजाकडनंच रक्तदान गोळा करून समाजाला देण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. गेले डॉक्टर आमचे 35 वर्ष या लॅबचं काम करतात, पण आतापर्यंत जवळजवळ 16,000 वेळा रक्तदान शिबिरं वेगवेगळ्या सोसायट्यांमध्ये आम्ही भरवलेली आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी आहेत. 15 ऑगस्ट, 26 जानेवारी, 1 मे, कोणाच्या कौटुंबिक वाढदिवस असेल तर त्या ठिकाणी आमचे एक सर आहेत, राठी सर म्हणून, त्यांची स्वतःची एक कंपनी आहे. त्यांच्या ठिकाणी मागच्या 2 महिन्यापूर्वीच आम्ही 400 लोकांचं रक्तदान संकलित केलेलं आहे. असे समाजाला लागणाऱ्या वस्तू की जी जीवनावश्यक गरज आहे, जसं म्हणतो अन्न वस्त्र निवाराबरोबर रक्त, तर ही आम्ही संकल्पना या बरोबरच करत आहोत की रक्तदान शिबिरही आयोजित करत आहोत.
आता आपण पाहिलं, याच्यातून एक मॅसेज आला समोर की वृद्धाश्रम बंद झाली पाहिजेत, कारण आपल्या आईवडिलांना आपण जर व्यवस्थित सांभाळलं, त्यांना आयुष्याच्या शेवटच्या क्षणी आपण जर आधार दिला तर खऱ्या अर्थानं वृद्धाश्रमाची गरज लागणार नाही, हे सुद्धा याच्या निमित्तानं पुढं आलं. पण तरीसुद्धा समाजामध्ये कितीही अवेअरनेस केला तरी काही महाभाग असे असतात की आपल्या आईवडिलांची सेवा तर लांबच, पण त्यांना दूर लोटून त्यांचं जगणं असं हे करतात. आणि त्यावेळेस पुढे येते श्री शंकर महाराज संस्था किंवा त्याच्यासारख्या अनेक संस्था, आणि त्यांच्यासाठी या संस्था ठरतात मायेचा आणि वृद्धापकाळाचा आधार. हा उपक्रम नक्की काय आहे आणि या उपक्रमाचं उद्देश काय आहे हे तर आपण जाणतोच, परंतु तरीसुद्धा आत्ता या सगळ्या कार्यवाहक, या सगळ्या संस्थेच्या चालकांच्याकडून ह्या श्री शंकर महाराज संस्था आहे, सेवा मंडळ आहे, ह्या सेवा मंडळाकडून आपण जाणून घेऊ नक्की हा आजचा श्री गणेशाचा उपक्रम काय आहे.
Murti Amchi Kimmat Tumchi, Murti Amchi Kimmat Tumchi.
Ganpati Bappa मंगल मूर्ती
मोरया.